नमस्कार. स्टेजवरती इथे खूप मोठी लोक आहेत, म्हणजे लहानपणापासून ज्यांना आदर्श मानलं, ज्यांच्याकडे बघितलं, त्यामुळे माझी लायकी इथे बसायची नाही आहे. But thank you very much Sanjay Rautji and everybody else. Jail हा नरक असतो. सुरुवातीला कोणीतरी म्हणत होतं की बॉलिवूड पिक्चरमध्ये दाखवलं जातो किंवा टी व्हीमध्ये दाखवलं जातो. एक परसेप्शन असतं लोकांचं की कोणी पॉलिटिशियन जेलमध्ये गेला, व्ही आय पी फॅसिलिटीज असतात, ए सी असतो, हे असतो. हकीकत हे आहे की जर का तुम्ही विरोधी पक्षाचे नेते असाल आणि तुम्हाला जेलमध्ये टाकलं, वाईटातल्या वाईट ट्रीटमेंट असेल त्याच्याहून वाईट ट्रीटमेंट तुम्हाला दिली जाते, कारण त्याचं रिझन असतं की तुम्हाला कुठेतरी तुमची पाठ मोडायची, तुम्हाला तोडायचं. ज्यावेळेला मला जेलमध्ये पहिल्यांदा, दुसऱ्या, तिसऱ्यांदा ज्यावेळेला टाकलं, त्यावेळेला तो जेलर आला आणि दोन लोक आले होते, म्हणे सर आप सेटल कर लो, हो जाएगा बेल आपका दो दिन में. तर म्हटलं नाही, हम तो नहीं करेंगे. परत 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 चालू राहिलं. त्यावेळेला तिकडे एक कैदी होता, जवळजवळ पाच वर्षांपासून तो तिकडे होता, कारण दुधाची थैली त्यांनी चोरली होती पस्तीस रुपयाची, पाचशे रुपयाचा जामीन झाला होता, पण भरायला पैसे नव्हते त्याच्याकडे. तर तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, क्या हो गया साकेत भाई? म्हटलं नहीं, वो बोल रहे हैं बेल नहीं होगा तुम्हारा, सेटल कर लो. तर तो म्हणाला, साकेत भाई माँ की कोख भी नौ महीने से ज़्यादा नहीं रख सकती, जेल क्या रखेगी अपने को, असं त्यावेळेला तो म्हणाला होता. हे पुस्तक जे आहे, ज्यावेळेला आपण नरकातला स्वर्ग म्हणतो, हे खूप महत्त्वाचं हे आहे. जसं संजय राऊत साहेब म्हणाले की उद्धवजी त्यांना म्हणाले होते रडगाणं नाही याच्यामध्ये. ज्यावेळेला आम्ही जेलमध्ये होतो, थोड्या पिरियडनंतर तिथले जेल ऑफिसर्स आणि आमच्याशी मधून मधून बोलायचे, तर ते म्हणायचे जेल में से लोग दो ही तरीके से बाहर निकलते हैं. मैंने मैं यहाँ पे दस साल से जेलर हूँ, जेल में से दो ही तरीके से लोग बाहर निकलते हैं. एक तो पूरा टूट जाते हैं, वो कभी अपना सर उठा नहीं सकते, पूरा टूट के अपने साये से डरने लगते हैं. और दूसरी किस्म के होते हैं जिनके मन में डर हमेशा के लिए ख़त्म हो जाता है. संजय राऊत ते दुसऱ्या प्रकारातल्या लोकांमध्ये आहे. एका बंदुकीमध्ये एक गोळी असेल, ती तुमच्या डोक्यावरती ठेवून तुमच्याकडनं काही करून घेऊ शकतात. ती गोळी एकदा त्यांनी फायर केल्यानंतर तुम्हाला कसली भीती उरत नाही. संजय राऊतांना डोक्यावरती बंदूक असतानाही भीती नव्हती आणि गोळी झाडल्यानंतर सुद्धा त्यांना त्याच्याहून कमी भीती होती त्याच्या मनामध्ये. But that is the kind of person he is. राजकारणामध्ये सगळ्यात अंडर रेटेड गोष्ट म्हणजे मी तर खूप नवीन आहे, जे मागच्या एक दोन पाच वर्षात मी शिकलो आहे की जी गोष्ट तुम्ही काही पैसे द्या, काही करा, मिळू शकत नाही, ती म्हणजे एकतर विश्वास आणि दुसरं म्हणजे इमानदारी.
आज खूप लोक आमच्यासारखी तुरुंगात राहू शकली, आम्ही आतमध्ये पिरियड काढला, हॅरॅसमेंट झाली, सगळं झालं, पण मनात एकच होतं, अनिल देशमुख साहेबसुद्धा इथे आहेत, की मी माझे नेते जे आहेत ते शरद पवार साहेब असो, उद्धव ठाकरे साहेब असो की ममता बॅनर्जी आहोत, आम्ही गद्दारी करणार नाही त्यांच्याबरोबर. आणि हे तुमच्या मनात जर का असेल आणि त्यावेळेला हेही लक्षात ठेवायचं की आम्ही, आणि मी त्यांच्या वतीने सुद्धा बोलतो आहे की या ज्या तीन पक्षाचे लीडर्सचे मी नावं घेतली ते मला गॅरंटी आहे की प्रत्येकाच्या पाठीशी आपल्या आपल्या नेत्याच्या पूर्णपणे ठामपणे, not just त्यांच्याबरोबर त्यांच्या परिवाराच्या पाठीशी सुद्धा उभे राहिले. ही इमानदारी जी असते आणि हे प्रेम जे असतं हे बाकीचे लोक समजू शकत नाही. भीती मनात घालणं फार सिंपल असतं, तुमच्या मनात जेलची भीती घालणार. आणि हे पी एम एल ए जो कायदा आहे ज्याच्याखालती संजय राऊतजींवरती केस झाली, माझ्यावरती झाली, अनिल देशमुख साहेबांवरती झाली, तो कायदा असा आहे की त्या कायद्याच्या अंडर सरकारला प्रूव्ह नसतं करायचं की तुम्ही गुन्हेगार आहात, तुमच्यावरती जबाबदारी आहे की मी गुन्हा केलेला नाही हे तुम्ही सिद्ध करायचं कोर्टामध्ये नुसतं बेल मिळण्यासाठी. त्यामुळे त्याच्यात एक कमीत कमी तीन ते सहा महिने माणसाचे गॅरंटीड जेलमध्ये जातात. तुमच्यावर केस केली तुम्ही तीन ते सहा महिने काढणार आहे. ही भीती लोकांच्या मनात घालून एक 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 करून पक्ष तोडणं, लोकं तोडणं, म्हणजे ज्यांच्यावरती आधी केस होत्या ते आज मग मंत्री बनतात आणि उपमुख्यमंत्री बनतात आणि जे काय होतं. पण हे अशा पद्धतीने या ईडीचा वापर होतो. पण हे होण्याचं एक महत्त्वाचं कारण की आपली न्यायव्यवस्था, आपली ज्युडिशरी जी आहे ती पूर्णपणे फेल झालेली आहे. सरकारवरती अंकुश असतो तो न्यायव्यवस्थेचा असतो. जेव्हा न्यायव्यवस्था काम करत नाही, जेव्हा तुमचं बेल ॲप्लिकेशन कोर्टासमोर येत नाही, जेव्हा पिटिशन फाईल केलेले असतात त्याच्यावरती जजेस बसून राहतात, पुढे हे करत नाहीत, त्यानंतर सरकारची हिंमत वाढते की हमारे ऊपर किसका काबू रहेगा. मग त्यावेळेला सरकारमध्ये भीती कोणामुळे बसते? न्यायव्यवस्थेमुळे बसत नाही, ती तर त्यांच्या हाताखालती आहे. ती संजय राऊतसारख्या माणसांमुळे बसते की इसने कल हमको काटा, आता आम्ही त्याला जेलमध्ये टाकलं, आता उद्या तर तो आम्हाला सोडणार नाही बिलकुल. मी राज्यसभेत बघतो त्यांना रोज, ज्या प्रखरपणे ते आधी बोलायचे त्याच्याहून दसपट जास्त पद्धतीने ते बोलतात. आता आमचे व्हाईस प्रेसिडेंट वेळ देत नाही बोलायला, ती वेगळी गोष्ट आहे, पण त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं, त्या माणसाच्या मनात भीती नाही. तो माणूस तुम्ही आतमध्ये टाकला, तुम्ही त्याच्याहून मोठा राक्षस या गव्हर्नमेंटने स्वतःसाठी क्रिएट केला यांना जेलमध्ये टाकून. त्यामुळे जेल हा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये खूप प्रकारचे लोक भेटतात, खूप प्रकारची वेगळे तुमचे अनुभव असतात, हे करतात. पण एक लक्षात घ्या की हे पुस्तक जे लिहिणं हे फार महत्त्वाचं होतं. हे महत्त्वाचं अशा कारणाने की आज जेव्हा संजय राऊतसारखा व्यक्ती आपला जेलमधला प्रवास आणि एका हुकुमशाहीविरुद्ध लढण्याचा ज्यावेळेला एक आप आपली कथा लिहितात, पन्नास वर्षानंतर हे पुस्तक इतिहासाचा भाग होणार. त्यावेळेला लोकं म्हणतील, जसं आपण एकोणीसशे सत्तेचाळीस विषय वाचतो, पन्नास वर्षानंतर लोकं बघतील आणि म्हणतील, हां, एक हुकुमशाह था, एक तानाशाह था, एक अमित शाह था, लेकिन इतिहास में ऐसे लोग थे जो उनके साथ लढे और उनको हराया. हेही जाणार, जसे म्हणाले हुकुमशाह राहत नाहीत, गाडले जातात, ही लोकं जातील, दिवस परत बदलतात. पण हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं. आणि मी परत संजय राऊत यांचं अभिनंदन करतो की हे पुस्तक तुम्ही लिहिलं, हे नुसतं तुमच्या वतीने नाही, तुम्ही आम्ही खूप जणांच्या वतीने लिहिलं आहे, खूप जणांच्या अनुभवाला तुम्ही आवाज दिला आहे आणि त्यासाठी तुमचं अतिशय अभिनंदन. आणि सगळ्यांनी प्लीज हे पुस्तक वाचावं. Thank you.
धन्यवाद सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ज्येष्ठ नेत्या रजनीताई पाटील यांचंही मनःपूर्वक स्वागत करते.